साकी बाबा कदम प्रकरण एकवीस. श्याम आणि साकीचा विवाह होताच जादूची किमया व्हावी जादूची किमया व्हावी तसं झालं. साकीला आता श्याम आपल्या एकटीचा आहे यावर शिक्कामोर्तब झाल्याची जाणीव झाली. त्या रात्री श्यामच्या कुशीत झोपली ती निर्धास्तपणे. आजवर श्यामसंबंधी मारिया, नंदिनीताई यांच्याविषयी आपण संशय उगाच घेतला असंही तिला या रात्री वाटलं. मारिया आणि श्याम एकत्रित प्रयोग करताना आता तिच्या मनात कसल्याही प्रकारचं किल्मिष येणार नव्हतं. सकाळी दी रंगून डेली या इंग्रजी वृत्तपत्रानं रात्री ऊनूच्या उद्यानात श्याम साकीच्या झालेल्या विवाहाची बातमी छापली होती. शिवाय रात्री पार्टीला हजर असलेल्या दी रंगून डेलीच्या वार्ताहरानं फ्लॅशनं केव्हा फोटो काढले होते त्याची कुणाला कल्पनाच नव्हती. मारिया सकाळी नऊच्या सुमारास आपल्या टेंटमध्ये ब्रेकफास्ट करीत बसली होती. ऊनूनी आपल्याला देखील पार्टीला बोलवायला हवं होतं असं तिला वाटलं क्षणभर. पण लगेच तिनं स्वतःला सावरलं. श्याम साकी आहेत तिथं, त्यांची कदाचित थट्टामस्करी होणार आणि उगाच कारण नसताना आपल्याला संकोचल्यासारखं होणार. कलकत्त्याला न्यायालयात श्यामनं आपल्या बचावाच्या प्रसंगी गाजवलेली हकीकत सर्व वृत्तपत्रातून प्रसिद्ध झालीच आहे. तेव्हा त्याबाबतीत यदाकदाचित विषय निघाला तर त्या साकीला निष्कारण ऑकवर्ड वाटेल. त्यापेक्षा आपणाला बोलावलं गेलं नाही ही घटना बरीच झाली या विचारानं तिनं स्वतःची समजूत घालून घेतली. पण आता ब्रेकफास्टच्या टेबलावर तिच्या हाती जेव्हा रंगून डेलीचा अंक पडला तेव्हा तिचा स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसेना. ती तो अंक हातात धरून बाहेर आली आणि सर्वांना ती वार्ता सांगत सुटली. बघा, चोरासारखं ऊनूच्या उद्यानात जाऊन लग्न केलं या दोघांनी. सारे कसरतपटू जमले. काहींना शंका आली की हा पूर्वनियोजित प्रसंग असावा, पण तसं असणं शक्य नव्हतं. मारिया एक गुंतागुंतीचं व्यक्तिमत्व. सर्कशीतल्या कसरतपटूंना ते एक न उलगडणारं कोडं होतं. श्यामची ती अति श्यामशी ती अतिसलगीनं वागते तेव्हा त्या दोघांचं तसं काहीतरी असावं अशी बऱ्याच जणांना अंधुक शंका होती. पण श्याम साकीच्या विवाहाची वार्ता प्रफुल्लित चेहऱ्यानं ती सर्वांना सांगत सुटली तेव्हा तिच्या स्वभावाचं ते गूढ अधिकच जाणवलं सर्वांना. आंघोळ करून कपडे करून ती तडक अच्युतनकडं आली. त्यांची गाडी घेऊन मार्केटमध्ये भले मोठे दोन फुलांचे गुच्छ घेऊन प्रोप्रायटर रामय्या आणि श्याम होते त्या हॉटेलवर आली. त्यावेळी त्या दोघांचा ब्रेकफास्ट चालू होता. मारिया किंचाळतच आली. Happy marriage to you Saki. Happy marriage to you Shyam. मारियानं साकी आणि श्याम या दोघांनाही गेंडेदार गुच्छ अर्पण केले. तो रामय्यांच्याकडं वळून म्हणाली, हे काय सर, असं गुपचूप यांचं लग्न उरकलत, बरं नाही केलत. अगं बैस तरी. रामय्यांनी जवळची आणखी एक खुर्ची मारियासाठी ओढली. ऊनूच्या पार्टीतच ठरलं आणि तिथंच उरकलं सारं. नंदिनीताई उद्गारल्या. आज लग्नाची पार्टी हवी. मारिया म्हणाली. पार्टी तर देऊच, पण अगोदर सांग, ब्रेकफास्ट घेतलास का घ्यायचा आहे अजून? नुकतीच ब्रेकफास्टसाठी बसले, पण रंगून डेलीचा अंक हातात पडताच धावत आले. पण आता सारी सर्कस चिडली आहे. टोस्टच्या तुकड्याला लोणी फासत मारिया उद्गारली. ते का? असं चोरून लग्न उरकलत म्हणून. त्याची पेनल्टी म्हणून आज सगळ्या सर्कसलाच बडा खाना देऊ. नंदिनी म्हणाल्या. बड्या खाण्यानं भागणार नाही. आमच्या सर्वांसमोर पुन्हा एकदा लग्न झालं पाहिजे. मारिया टोस्टचा तुकडा तोंडात घालत म्हणाली. पण ते बरं दिसेल का? प्रोप्रायटर रामय्या म्हणाले. इथं बरं दिसण्याचा प्रश्न नाही, प्रश्न आहे आमच्या भावनेचा. काय गं साकी? साकीच्या गालावर लाली चढली होती. हे काय, तुझे डोळे लाल कशानं दिसतात एवढे? त्यावर रामय्या हसत हसत म्हणाले, It was their first night. झोप कशी लागणार सांगा? आणि एवढं होऊनही यांचं लग्न करायचं म्हणतेस? नंदिनीताई मध्येच बोलल्या. ते आम्हाला काही ठाऊक नाही. They must guess once again. पण तुझा एवढा अट्टहास का? रामय्या म्हणाले. अट्टहास नाही. सगळ्या पुरुष खेळाडूंचा श्याम आहे लाडका आणि पोरींची साकी आहे प्यार. तेव्हा आपल्या आवडत्या खेळाडूंचं मंगलमिलन आपल्या सर्वांच्या डोळ्यांसमोर व्हावं असं त्यांना वाटणं स्वाभाविक नाही का? बरं, आत्ता आपण सर्कसवर जाऊ आणि तिथंच ठरवू सगळं काही. रामय्या समजुतीच्या स्वरात उद्गारले. त्या रात्रीचा खेळ रहित केला. साऱ्या सर्कशीला उत्साहाचं उधाण आलं होतं. प्रवेशद्वार लतापल्लवांनी सुशोभित केलं. लाऊडस्पीकरवर बिस्मिल्ला खाँ आणि पार्टीच्या शहनाईच्या रेकॉर्ड्स लावल्या.
सारे कसरतपटू आपले ठेवणीतले पोशाख घालून सजले. गमतीची गोष्ट म्हणजे मारियानं दोन वेण्या घातल्या आणि ती आज साडी नेसून वावरत होती. पण ऐन समारंभाच्या वेळी प्रश्न पडला की त्या दोघांचा विवाह कोणत्या पद्धतीने साजरा करायचा? हिंदू वैदिक पद्धतीनं मंगलाष्टक म्हणून की जपानी पद्धतीनं सूर्यदेवासमोर गुडघे टेकून? पण सर्कस जगताला धर्माची आणि रूढीची ही अडचण गौण होती. त्या तंबूच्या विशाल छताखाली जन्मतः घेऊन आलेले धर्म खेळाडू अल्पावधीतच विसरून जात. धर्म एकच त्यांना ठाऊक होता, माणुसकी, मानवता. हा मानवतेचा धर्म सर्कशीतल्या सर्व खेळाडूंच्या रोमारोमात भिनला होता. उंच तारेवर तोल सांभाळून केरळची कुरळ्या केसांची मीनाक्षी चालू लागली की यदाकदाचित तिचा तोल जाईल म्हणून सावरण्यासाठी तारेच्या दोन्ही बाजूला मान वर करून हळूहळू पुढे जात ते फर्नांडिस, अजय, गोपालन, अब्बास आणि छोटू मिया. अशा क्षणी मीनाक्षी तोल जाऊन कोसळली तर तिचे प्राण वाचावेत हाच हेतू सर्वांच्या मनात असे. ती कुठल्या जातीची, धर्माची अन पंथाची असे. जळकट मळकट विचार चुकूनही त्यांच्या मनाला विटाळ करीत नसत. एक अमोल असं मानवी शरीर जीवावरची कसरत करीत आहे, त्याला इजा पोचू नये एवढीच तळमळ, एवढीच इच्छा. सर्कसात सर्कशीत प्रेमप्रकरणांना तुटवडा नसे, ती अपरिहा अपरिहार्य असत. पण अशा वेळी देखील प्रेमिकांच्या आड येई ती ईर्ष्या, ती फक्त ईर्ष्या. धर्माची आडकाठी तरुण प्रेमिकांना कधीच सतावत नसे. श्याम साकीच्या विवाहाला नंजाप्पांनी प्रथम प्रथम विरोध केला, पण तो जातीगोतीच्या कारणावरून मुळीच नाही. श्यामबद्दलच्या वैयक्तिक आकसातून त्याची निर्मिती झाली होती. शेवटी सर्व कसरतपटूंच्या उपस्थितीत श्याम आणि साकी यांनी एकमेकांना पुष्पमाला अर्पण करायच्या असं ठरवलं आणि त्या घातल्या गेल्या. इतका वेळ गालात हवा फुगवून बसलेला डफरीन मास्तरांच्या ताफ्यातला अँथोनी कॅरोनेटमधून धुंद करणारे स्वरालाप काढू लागला. ड्रम, पडघम, थाळी, ट्रँगल, गिटार सगळे सरसावले.
श्याम आणि साकी एकाच कोचावर बसले तेव्हा सर्कसचा माहूत प्रचंड हत्ती बर्ची भाला घेऊन आला. बर्चीची सोंड आज अनेक प्रकारच्या रंगांनी रंगवली होती. बर्चीनं आपल्या सोंडेनं श्याम आणि साकी यांना पुष्पमाला घातल्या आणि सोंडेनं साकीच्या गालाचा पापा घेतला. तेव्हा सर्कशीचा विदूषक ओरडला, अरे बर्ची, आता तो खास अधिकार श्यामचा आहे. जपून रहा, नाहीतर कधीतरी अंकुश खाशील मानेवर. त्यावर प्रोप्रायटर रामय्या, नंदिनीताई सर्वजण मनसोक्त हसले. बर्ची निघून गेला. त्यानंतर सर्कसच्या कर्मचाऱ्यांनी श्याम आणि साकी यांना अनेक प्रेझेंट्स दिल्या. कुणी काय तर कुणी काय. विदूषक प्रत्येक प्रेझेंट दिल्यावेळी काहीतरी कॉमेंट्री करायचे. डफरीन मास्तरांच्या बँड ताफ्याने श्याम साकी विवाहाप्रसंगी एक प्लास्टिकचा फोल्डिंगचा पाळणाच दिला. त्या विदूषकांनी तो लगेच बाजूच्या पोलवर टांगला. बुटका विदूषक गोपाल पुढं आला आणि श्याम साकीला उद्देशून म्हणाला, चला चला लवकर आटपा, पाळणा मोकळाच आहे. जमलेल्या पोरींची हसून हसून पुरेवाट झाली. रात्री बडा खाना झाला. सर्कसचा मुख्य कूक भलीमोठी भांडी भरून जेवण शिजवत होता. कसरतपटूंना मद्याचं फारच वावडं. कारण एकदा का व्यसनाधीन झाला की झोकूनच कसरतीला येण्याची शक्यता असायची. म्हणून प्रोप्रायटर रामय्या कटाक्षानं तो नियम पाळीत. पण आज त्यांनीच दोन डझन उत्तम व्हिस्कीच्या बाटल्या ज्यांना कधीतरी घेण्याची सवय होती त्यांच्यासाठी मागवल्या. बिर्याणीचा खमंग वास सारा सर्कसचा आवार व्यापून राहिला होता. जागजागी सर्कसपटूंचं प्राशन चाललं होतं. अच्युतन आपल्या ट्रेलरमध्ये एकटाच स्कॉच उघडून बसला होता. त्याला दुसरी कसलीही आवड नसे. त्याला दुसरी कसलीही आवडत नसे. मारियाला ते ठाऊक होतं. ती धडपडत ट्रेलरजवळ आली आणि दारावरचं बटण दाबलं. अच्युतननं घाईघाईनं बाटली बंद केली आणि टेबलाखाली ठेवली आणि तो दार उघडायला आला. पण दार उघडताना नेमका त्याचा तोल गेला आणि त्यानं छोट्याशा टिपाईवर ठेवलेला ग्लास खाली पडला. कार्पेट होता म्हणून फुटला नाही एवढंच, पण ग्लास मात्र सांडून गेला. दार उघडताच मारियाला तो स्कॉचचा वास जाणवला. काय करत होतास रे लबाड चिक्कू? कुठं काय, काही नाही. मग हा वास कसला? साऱ्यांनीच आज प्यायला सुरुवात केलीये, तिथला असेल. पण मारियाचे भिरभिरते डोळे फिरले आणि तिनं उपळा झालेला ग्लास उचलून नाकाला लावत म्हटलं, मला बनवायला जाऊन सांडवलीस ना?
अच्युतनचा चेहरा बघण्यासारखा झाला. इतक्या बाटल्या मालकानं आज मागविल्यात. मग इथंच कशाला कडमडलीस? मला स्कॉच हवी म्हणून आले. स्कॉच काही फुकट येत नाही. ना बायको ना मूल, कुणासाठी साठवून ठेवतोस? अच्युतन, काढ बाटली. झाक मारत अच्युतननं टेबलाखालची बाटली काढली. दोन पेग ग्लासात भरले. मारियानं चिअर्स करून ग्लास ओठाला लावला. पर्समधलं पालमालचं सिगारेटचं पाकीट काढून एक अच्युतनला ऑफर केली. सिगारेट सिलगावून झाल्यावर नाकातून धूर सोडत मारिया म्हणाली, प्रेझेन्स पाहिलीस श्यामची? हो, पण तू काय दिलंस श्यामला? काही नाही हो. असलं पाच पन्नास रुपयांचं प्रेझेंट द्यायची इच्छा नाही माझी. मग काय पाच पन्नास हजाराचं देणार देणार आहेस काय? उपरोधानं अच्युतन म्हणाला. खरंच माझ्या मनातलं बोललास. तितक्याच किमतीची वस्तू मला श्यामला द्यायची आहे. डोकं फिरलंय काय तुझं? तसं म्हण हवं तर, पण पन्नास हजारांच्या पुढचीच वस्तू मी श्यामला देणार आहे. काय देणार आहेस? हसत हसत चेष्टेच्या सुरात अच्युतन म्हणाला. ट्रेलर या तुझ्या ऑफिससारखा, पण त्यापेक्षा भारी. तू मूर्ख आहेस मारिया. असलं प्रेझेंट लग्नात जगात कुणी कुणाला दिलं नसेल. मग नेमकं तेच मला करायचं आहे. पण एवढ्या किमतीची वस्तू देण्याचं कारण तरी काय? कारण? मला सांग अच्युतन, माणसाच्या जीवाचं मोल किती? अं? काय म्हणालीस? त्याचं मोलच करता येणार नाही. अमूल्य. मग माझा अमोल जीव त्यानं वाचविला आहे. त्याहीपेक्षा माणसाची अब्रू जीवापेक्षा लाख मोलाची. तीही कोर्टात त्यानं वाचवली आहे. मग त्यासाठी पाच पन्नास हजार काय ज्यादा झाले सांग? ओठाला ग्लास भिडवीत मारिया म्हणाली. तसा विचार केला तर तू म्हणतेस ते खरं. पण. पण काय बोल ना. मला अजूनही वाटतं तू इतकी रक्कम खर्च करू नकोस. का? सर्कशीत काम करणाऱ्या माणसाला भविष्याची तरतूद करून ठेवावी लागते. जीवावरचा खेळ आहे हा. कधी कुणाचा हातपाय जाईल नेम नाही. मग कोण कुत्रं देखील विचारत नाही. म्हातारपणी खाशील काय? मला म्हातारं होईपर्यंत जगायचंच नाही. ग्लासातली व्हिस्की एका दमात संपवून मारिया पुढं म्हणाली. हं, घाल आणखी एक डबल.
अच्युतननं बाटलीचं बूच उघडलं आणि तिच्या रित्या ग्लासात व्हिस्की ओतली. पण मारिया, आताशी इम्पोर्ट टॅक्सेस सगळ्या जगातल्या देशांनी वाढवलेत. साधारण पाऊण लाखावर किंमत पडेल ट्रेलरला. दोन लाख पडू दे, पण कंपनीचा ॲड्रेस दे. अच्युतननं कपाटातील फाईल काढली आणि इटलीच्या ट्रेलर कंपनीचा कार्डावरचा पत्ता दिला. मारियानं तो ब्रेसियरच्या आत खोचून ठेवला अन तिनं विचारलं, ऑर्डर दिल्यापासून साधारण किती दिवसांनी कन्साइनमेंट येते? महिनाभर तरी लागत असावा. मग उद्याच ऑर्डर पोस्ट करते. कर. पण तू रामय्यांचा, नंदिनीताईंचा सल्ला घेतलास का? कशासाठी? नव्हे, इतका खर्च करीत आहेस तेव्हा त्या गोष्टी त्यांच्या कानावर असाव्यात म्हणून म्हणतो. I am not going to consult them. ही मी अशासाठी म्हटलं मारिया की तू श्यामला ट्रेलर देशील घेऊन, पण आपली सर्कस ही पूर्वेकडच्या देशांचा दौरा संपवून जाणार अमेरिकेत, तेथून युरोपला. प्रत्येक वेळी बोटीवर श्यामला तू दिलेला ट्रेलर चढवायचा उतरवायचा खर्च द्यायचा कोणी, हा प्रश्न निर्माण होईल म्हणून म्हणतो. अच्युतन, मारियानं घोट घेत म्हटलं. प्रेझेंट द्यायचं काम माझं. पुढचं तो ह्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाईल कसा, याची त्याची दुरुस्ती जर बिघाड झाला तर करायची कोणी, हा विचार आज मला करायचं कारण नाही. समजलास? यापुढं अच्युतन अवाक्षर बोलला नाही. पण मला वाटतं अजूनही इतकी किमती वस्तू देण्यापूर्वी तू थोडा विचार करायला हवास. तुला तसं वाटणं साहजिकच आहे रे. साधी स्कॉचची बाटलीदेखील शंभर दीडशे रुपयांची दुसऱ्यापासून लपवून पिण्याची सवय तुला. पण खरं सांगू अच्युतन, पैसे साठविण्यापेक्षा ते योग्य अशा प्रसंगी खर्च करण्यात अमाप सुख साठवलं आहे रे. मारियानं आपल्या हातावरच्या बऱ्या झालेल्या व्रणावर हलकेच हात फिरवीत म्हटलं. दे बाई, ट्रेलर दे नाहीतर रेल्वेची ट्रेन दे, मला काय त्याचं? Don't get angry. रागावू नकोस अच्युतन. श्यामविषयी मला काय वाटतं खरं सांगू तुला? भावनाविवशतेनं मारियाच्या सर्वांगावर काटा फुलला. डोळ्यांच्या कडा ओलावल्या. जेवणासाठी बोलावणं आलं तेव्हा मारिया आणि अच्युतन दोघेही बाहेर पडले. प्रकरण एकवीस येथे समाप्त. साकी बाबा कदम.